बातमी Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्याची. जयंत पाटील आणि Ajit Pawar यांच्या दरम्यान चर्चा झाली. या संदर्भात बोलत असताना Ajit Pawar यांनी वक्तव्य केलेलं आहे. जयंत पाटलांसोबतच्या भेटीवरून वेगवेगळ्या चर्चा रंगल्या असल्याचं त्यांनी म्हटलंय. एआय तंत्रज्ञानाच्या वापराबाबत जयंत पाटलांशी चर्चा झाली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जयंत पाटलांच्या भेटीबाबत अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. नको ते प्रश्न बाहेर काढून तेढ निर्माण करू नये असं Ajit Pawar म्हणाले.
बजेट पेश करत असताना ए आयचा वापर आता कृषीचं उत्पादन वाढवण्याच्या करता आपल्याला करावंच लागणार आहे आणि म्हणून पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते जाणून घेण्याच्या करता प्रत्येकाच्या काही सूचना असतात. ज्यावेळेस एखादी कमिटी अभ्यास करते त्यावेळेस त्यांच्या काही सूचना असतात आणि त्या माहिती देण्याचा प्रयत्न म्हणजे ते करत होते. कारण दहाला मीटिंग होती, मध्ये थोडे पंधरा वीस मिनिटं होते, तरी त्याच्यातनं एक वेगळ्या बातम्या पसरवण्याच्या मला काही बाहेर फोन आले. शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषाचं नाव घ्यायचं, शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, या सगळ्या मान्यवरांनी नेहमीच सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये देखील सगळ्या समाजाला जातीय सलोखा ठेवून पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं आज आपल्या पुढे वेगळे इतर प्रश्न आहेत. अशा वेळेस नको ते प्रश्न काढून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुणीच करू नये. शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजेत त्याच्याबद्दल तर दुमत असण्याचं काही कारणच नाही. परंतु काही कारखाने सांगतात की बाबा आम्ही साखर तयार करतो, त्या साखरेचं आम्हाला विक्री वर्षभर करावी लागते आणि पैसे आम्हाला तेवढे मिळत नाही त्याच्यातनं विक्री केल्याशिवाय, आणि मग कुठून आम्ही पैसे द्यायचे, असं काहींचं म्हणणं आहे. तर त्याच्यात हायकोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे आणि त्या संदर्भामध्ये एजीशी चर्चा करून आम्ही पुढच्या गोष्टी ठरवू.